श्री स्वामी समर्थ. यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी दहा जूनला वटपौर्णिमा आलेली आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो, परंतु एक वेळ पूजा नाही केली तरीसुद्धा चालेल, परंतु सौभाग्यवतींनी काही चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करू नयेत. नव्याण्णव टक्के महिला अशा आहेत की ज्यांना या गोष्टी माहीत नसतात आणि नकळतपणे या चुका आपल्याकडून होत असतात आणि मग व्रताचे कोणतेही फळ आपल्याला मिळत नाही. अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी, पतीला दीर्घायुष्य मिळावे आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्री व्रत केले जाते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी करतात. तसेच हे व्रत पाळल्याने वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी येते अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया उपवास करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात आणि एकमेकींना वाण देतात. त्याचप्रमाणे सावित्रीची कथा ऐकतात. पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. महाराष्ट्रीयन स्त्रियांसाठी हा दिवस अत्यंत खास असतो. वडाची पूजा करून सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून प्रार्थना केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा प्रत्येक सौभाग्यवती स्त्री करत असते. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवान याला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले होते. तसेच हे व्रत केल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांपासून सुटका मिळते. परंतु वटपौर्णिमेची पूजा करताना, वटपौर्णिमेचे व्रत करताना काही चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करू नयेत. खास करून ज्या नवविवाहित आहेत, ज्यांची पहिलीच वटपौर्णिमा आहे, तर त्यांना या गोष्टी माहीत नसतात. त्याचप्रमाणे बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांना अजूनही आपण वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या चुका करायला नकोत तर याची माहिती नसते आणि म्हणूनच आपण ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पहिली चूक म्हणजे बऱ्याच जवळजवळ नव्याण्णव टक्के स्त्रिया करतात ती म्हणजे वडाच्या झाडाची फांदी घरी आणली जाते आणि या फांदीची पूजा केली जाते, परंतु धर्मशास्त्रामध्ये या गोष्टीला मान्यता नाही. वडाच्या झाडाची फांदी आणून त्याची पूजा करण्यापेक्षा पूजा एक वेळ नाही केली आणि फक्त उपवास केला, मनोभावे प्रार्थना केली तरीसुद्धा त्याचे फळ मिळेल. परंतु वडाच्या झाडाला नुकसान पोचवून त्याची फांदी आणून तिची पूजा केली तर आपली पूजा जी आहे तर ती फलित होत नाही आणि या गोष्टीला आपल्या धर्मशास्त्रामध्ये मान्यतासुद्धा नाही. त्यामुळे चुकूनही वडाच्या झाडाची फांदी आणून त्याची पूजा करू नये. तसेच धर्मशास्त्रानुसार वडाच्या रोपाची पूजासुद्धा संपूर्णपणे मान्य नाही. वडाच्या झाडाचे आयुष्य हे दोनशे ते अडीचशे वर्ष असते. त्यामुळे मोठ्या झाडाची म्हणजे दहा वर्षाचे झाड तसेच सहा फूट उंचीपेक्षा जास्त उंचीच्या झाडाची पूजा करावी असे सांगितले जाते. जर जुने झाड आपल्या परिसरामध्ये नसेल तर वडाच्या झाडाचे चित्र काढून आपण त्याची पूजा करू शकतो.
रोप आणि झाड यामध्ये फरक आहे, त्याचप्रमाणे फांदी आणि झाड यामध्ये सुद्धा खूप अंतर आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची पूजा करताना जे वडाचं झाड जुनं आहे, दहा वर्षाचं आहे, तर अशाच झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. एक वेळ आपण पाच ते सात वर्षाचं जे झाड आहे तर अशा सुद्धा झाडाची पूजा करू शकतो, परंतु चुकूनही वडाच्या फांदीची किंवा वडाचं रोप जे आहे तर त्याची पूजा आपल्याला करायची नाही. तसेच आपण सौभाग्याचे वाण एकमेकींना देत असतो. हे वाण जेव्हा आपण बाजारातून आणतो तर त्यावेळेला इतर सौभाग्यवती ज्या आहेत तर त्यांना हे वापरता येईल असेच वाण आपल्याला आणायचे आहे. सौभाग्यवानाचे जे पाकिट बाजारामध्ये मिळते तर ते आपल्याला आणायचं नाही, कारण त्यातील कोणतीही वस्तू जी आहे तर ती कोणत्या स्त्रीला वापरता येत नाही. त्यामुळे आपल्याला एकच वस्तू आणायची आहे, परंतु दुसऱ्या स्त्रीला ती आपण जेव्हा देतो तर तेव्हा ती तिला उपयोगात येईल अशी आणायची आहे. तसेच वडाच्या झाडाला आपण आंबे अर्पण करतो आणि ते तिथेच झाडाखाली आपण ठेवत असतो, परंतु असे न करता अगोदर वडाच्या झाडाला आंबे अर्पण करायचे आणि त्यानंतर त्या ठिकाणी जी लहान लहान मुले असतात तर त्यांना आपण तो आंबा प्रसाद स्वरूपामध्ये देऊ शकतो. या दिवशी प्रत्येक स्त्री साजशृंगार करत असते, हातामध्ये बांगड्या घालत असते. तर या बांगड्या घालताना त्या बांगड्या हिरव्या आणि काचेच्याच असाव्यात याची काळजी घ्यायची आहे. बांगड्याविना आपले हात जे आहेत तर ते मोकळे ठेवू नयेत. मोकळ्या हाताने कधीही वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करू नये. तसेच वडाच्या झाडाला जो धागा आपण गुंडाळत असतो, ज्या धाग्याने आपण वडाला सुतवत असतो त्या धाग्याला कधीही गाठ मारायची नाही. खूप जणी काय करतात की अगोदर पहिला वेढा घालतात आणि त्यानंतर त्या धाग्याला गाठ बांधतात आणि त्यानंतर नंतरचे वेढे घेतात, परंतु गाठ न मा-, बांधता आपल्याला काय करायचं आहे तर दुसरा जो धागा आहे जो ऑलरेडी त्या वडाला बांधलेला असतो तर त्या धाग्यामध्ये आपल्याला थोडासा धागा गुंतवायचा आहे आणि यानंतर आपल्याला फेरे घ्यायचे आहेत. आता एकाच घरातील जर दोनपेक्षा जास्त महिला वडाची पूजा सोबत करणार असतील तर अशा वेळेला वडाच्या झाडाला आपण जेव्हा धाग्याने सुतवत असतो तर त्यावेळेला पहिल्या स्त्रीचे पूर्ण फेरे घेऊन झाल्यानंतर तो धागा जो आहे तर तो सुतगुंडीपासून न तोडता लगेचच तो दुसरीकडे द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ती सुतगुंडी जी आहे तर ती वापरून पुढचे फेरे जे आहेत तर ते कंटिन्यू करायचे आहेत. म्हणजे एकाच घरातील जर दोघी असतील तर मध्येच तो धागा तोडण्याची आवश्यकता नाही. तसेच वडाच्या झाडाची जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळेला त्या पूजेमध्ये सुकलेली फुले किंवा किडलेली फळे, खराब झालेलं जे साहित्य आहे तर ते चुकूनही आपल्याला वापरायचं नाही. वडाच्या झाडाची आपण ओटी भरतो त्यावेळेला जर आपण ब्लाऊज पीस वापरणार असू तर आपल्याला तो नवीनच घ्यायचा आहे. दुसऱ्याच्या ओटीमध्ये वापरलेला किंवा खराब झालेला एखादा ब्लाऊज पीस जर असेल तर असा ब्लाऊज पीस चुकूनही ओटीसाठी आपल्याला वापरायचा नाही. तसेच वटसावित्रीची पूजा जी आहे तर ती साजशृंगार करूनच करायची आहे. प्रत्येक सौभाग्यवतीने या दिवशी साजशृंगार करायचा आहे आणि आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. काळ्या रंगाची किंवा पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी या दिवशी चुकूनही नेसू नये. त्याचप्रमाणे काळे किंवा पांढरे शेड्स असलेले जे ब्लाऊज आहेत तर ते सुद्धा आपल्याला परिधान करायचे नाहीत. भर दुपारी बारा वाजता वडाच्या झाडाची पूजा करणे हे आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहे. तसेच या दिवशी कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही दुखवायचं नाही, वाईट बोलायचं नाही. आपला जो पती आहे तर त्याचा अपमान करायचा नाही, त्याला वाईट बोलायचं नाही, कारण आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठीच ही पूजा करत असतो. तसेच आपल्याकडे जर कोणी सवाष्ण स्त्री आली किंवा कुमारी अचानक आपल्या घरी आली तर तिला काही ना काही भेटवस्तू आणि प्रसाद म्हणून काहीतरी खायला नक्की द्यायचं आहे. रिकाम्या हाताने तिला परत पाठवायचं नाही. सुतक असेल तर आपल्याला पूजा करता येत नाही, मासिक धर्म असेल तरीसुद्धा ही पूजा करता येत नाही. त्याचप्रमाणे प्रेग्नंट स्त्री जी आहे तर ती सहा महिन्यापर्यंत वडाच्या झाडाची पूजा करू शकते. ज्यांना सात महिन्याच्या पुढे महिने आहेत किंवा सातवा महिना आहे तर अशा महिलांनी चुकूनही वडाच्या झाडाची पूजा करू नये. ज्यांना सुतक आहे, पिरियड आहे किंवा ज्या गर्भवती आहेत तर त्यांनी फक्त उपवास केला आणि जरी वडाच्या झाडाची पूजा नाही केली तरीसुद्धा आपले व्रत जे आहे तर ते फलित होत असते. त्याचप्रमाणे या दिवशी दिवसा झोपणे कटाक्षाने टाळायचे आहे. चामड्यांच्या वस्तूंचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. तसेच आपण उपवास करत असतो आणि उपवास जेव्हा सोडतो त्यावेळेला आपण जे काही पदार्थ बनवतो त्यामध्ये तामसिक अन्न जे आहे तर ते आपल्याला ग्रहण करायचं नाही. जसं की मांसाहार असेल किंवा आपण जी काही भाजी बनवणार आहोत यामध्ये कांदा लसणाचा वापर आपल्याला करायचा नाही. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी काश्याच्या पात्रामध्ये चुकूनही जेवण करू नये. जर आपल्याकडून अशा काही चुका ह्या वटपौर्णिमेच्या दिवशी होत असतील तर आपण कितीही उपवास केला किंवा कितीही साजशृंगार केला, पूजापाठ केले तरीसुद्धा आपले जे व्रत आहे तर ते फलित होत नाही. आणि म्हणूनच एक वेळ पूजा नाही केली तरी चालेल, फक्त उपवास करून मनोभावे आपण जरी वडाच्या झाडाला नमस्कार केला तरीसुद्धा आपले व्रत फलित होत असते. परंतु अशा काही ज्या चुका आपण व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत तर या मात्र चुकूनही करायच्या नाहीत. आणि नव्याण्णव टक्के स्त्रिया काय करतात तर वडाच्या झाडाची फांदी आणून या फांदीची पूजा जी आहे तर ती केली जाते, परंतु ही पूजा कधीही फलित होत नाही आणि अशी पूजा अजिबात मान्य नाही.